श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. वटपौर्णिमा किंवा वटसावित्री पौर्णिमा या दिवशी विवाहित स्त्रिया आपल्या पतीस दीर्घ आयुष्य आणि उत्तम आरोग्य मिळावं म्हणून व्रत करतात आणि या निमित्तानं त्या एकमेकींना खास उखाणे देखील घेतात. तर काही सुंदर आणि पारंपरिक उखाणे जे आहेत ते मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. यंदाची वटपौर्णिमेची तारीख आहे 10 जून. यंदाची वटपौर्णिमेची तारीख आहे 10 जून. टिंबटिंब रावांचे नाव घेते, पाटील घराण्याची सून. वटसावित्रीला नमन करते, वटसावित्रीला नमन करते, तुझ्या सृष्टीमुळे आनंदी आहे मनुष्य. टिंबटिंब रावांचे नाव घेते, त्यांना मिळू दे 100 वर्ष आयुष्य. तुटता तारा पाहून माझी पूर्ण झाली आहे इच्छा. तुटता तारा पाहून माझी पूर्ण झाली आहे इच्छा. टिंबटिंब रावांचे नाव घेते, तुम्हा सर्वांना वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. 5 सुवासिनी स्त्रियांची ओटी मी भरली. 5 सुवासिनी स्त्रियांची ओटी मी भरली. टिंबटिंब रावांचे नाव घेते, आज वटपौर्णिमा आहे म्हणून मी सजली. आज वटपौर्णिमेचा सण म्हणून मी नेसली सुंदर साडी. आज वटपौर्णिमेचा सण म्हणून मी नेसली सुंदर साडी. टिंबटिंब रावांचे नाव घेते, मला आवडली नारळाची वाडी. नाती जन्मोजन्माची दिली परमेश्वराने जुळवून. नाती जन्मोजन्माची दिली परमेश्वराने जुळवून. लग्नाला माझ्या घरच्यांनी होकार नसता दिला तर टिंबटिंब रावांनी मला आणली असती पळवून. मराठी सण म्हणजे आनंदाचा क्षण. मराठी सण म्हणजे आनंदाचा क्षण. टिंबटिंब रावांचे नाव घेते, सुखी राहू देत सर्वजण. हृदयाचा ठोका शरीराचा झोका. आज वटपौर्णिमा आहे म्हणून टिंबटिंब रावांचे नाव घेण्याचा भेटला मला मोका. आयुष्यात सुखदुःख दोन्ही असावे. आयुष्यात सुखदुःख दोन्ही असावे. टिंबटिंब रावांसारखे पती जन्मोजन्मी मिळावे. वटसावित्रीला नमन करते, तुझ्या सृष्टीमुळे आनंदी आहे मनुष्य. टिंबटिंब रावांचे नाव घेते, त्यांना मिळू दे 100 वर्ष आयुष्य. वटवृक्षाच्या झाडाला प्रदक्षिणा घातल्या सात. वटवृक्षाच्या झाडाला प्रदक्षिणा घातल्या सात. टिंबटिंब रावांचे नाव घेते, आपल्या सर्वांचे असू दे आमच्यावर आशीर्वादाचे हात. वटवृक्षाची पूजा करून गरजू व्यक्तीला करावे दान. वटवृक्षाची पूजा करून गरजू व्यक्तीला करावे दान. टिंबटिंब रावांचे नाव घेते, ठेवून सर्वांचा मान. सृष्टीने जसे वडाचे झाड सृष्टीने जसे वडाचे झाड वर्षानुवर्ष जपले, टिंबटिंब सुखी राहू द्या जन्मोजन्मी असेच नाते आपुले. आजच्या दिवशी वडाची पूजा करण्याची आहे प्रथा. आजच्या दिवशी वडाची पूजा करण्याची आहे प्रथा. टिंबटिंब रावांसोबत ऐकेन मी सावित्री आणि सत्यवानाची कथा. वटपौर्णिमेचे व्रत निष्ठेने करते. वटपौर्णिमेचे व्रत निष्ठेने करते. टिंबटिंब रावांसाठी मी दीर्घ आयुष्य मागते.